दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
डॉक्टर विश्वास विधाते sir, Managing Director, General Physician Surgeon, SIMS Hospital, जत्रा चौक, आडगाव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जिथे माणुसकीचं औषध मिळतं, तिथे देवही थांबून जातो. असंच काहीसं तुमचं कार्य आहे. म्हणूनच विश्वास हेच तुमचं खरं नाव आहे. आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री संत गजानन महाराजांच्या कृपेने आपल्याला उदंड, निरोगी आणि आनंदमय आयुष्य लाभो. जय गजानन माऊली. शुभेच्छुक करणसिंग बावरी, अमित कबाडे, संपादक व संचालक, दक्ष न्यूज नाशिक, तसेच पत्रकार गणेश खराट, आडगाव, नाशिक.